हाय डॅनी आबाजी, बरं आहे ना? काय काय आज खोकला बिकला था आहे का गेला?
अरे खोकला काय बरवला था, आता वय झालं ना र, आता काय 80 पार झाली.
अरे चांगला डॉक्टर बघा डॅनी आबाजी न मस्त इलाज कर, त्याने खोकला बरा होणार. सगळं बरं होत आहे, चांगला इलाज केला पाहिजे. तेलकट बिलकट जास्ती खाऊ नको तू.
हा र शंभू, तुझ्या ऐकीन बाबा, तेलकट जास्ती खाणार नाही. बघते चांगला डॉक्टर, तुझं नजर नाही का कोण चांगला डॉक्टर?
ना आजोबा सल्ल्याकडे तुम्ही नक्की आहे. हो आता.
अरे आता सण आला ना, या महिन्यात बरंच सण आलं ना, आपला गणपती बाप्पा पण या महिन्यात येत आहे. आता सगळी साफसफाई करावं लागली घरान, तर मग जरा आता बाहेर फिरून येते घरान, साफसफाई करावं लागली, तर कुलदीपशे वाडे जरा जाऊन येते.
हो हो आजोबा, डॅनी आबाजी मानस एक डॉक्टर आहे, डॉक्टर गुलगुले, मस्त इलाज करताय, एक नंबर डॉक्टर आहे. आपले पलीकडचं गावात नाही तडस आहे.
मग शंभू एक काम कर, मला घेऊन चल एक दिवशी डॉक्टर रोडला, गाडी भरून तू ये.
हा ना आजोबा, बिलकुल नेणार, क्या नेणार. अरे देवीदास भाऊ, इकडे तुम्ही कुठे चालले बरं आता?
अरे बाजारात चाललो ना, काम आहे जरा ना बाजारात, थोडी खरेदी करायची आहे.
हा का, ओके ओके.
काय डॅनी आबाजी, कशी काय मग तब्येत पाणी जरा?
अरे व्यवस्थित आहे, तुमच्या कृपेने काही नाही मला का होणार, एकदम टकाटक आहे मी, 100 पार होणारच आपली.
अरे डॅनी आबाजी, तुम्ही 100च्या वरती जगतील, घाबरू नका.
नवडे बरं बाजारात चालला काय बरं जेव्हा चालला?
अरे संताप आलाय ते, आमच्या साईडला घर आहे ते गुडिया ना, ती एक बाजूवाली, ते गुडिया काय रस्त्याने कचरा टाकला, त्या वर्षी मला जाम भांडणं चालू हन. त्याकडे किटकिट ऐकून ऐकून पडलो मी बाबा, मोरो मी घरचीनच पडलो, बाहेर निघलोच नाही. मग दर्शन आलो डायरेक्ट गट्टावर बाजारात जाते, रोज गोंगाट आहे, रोज गोंगाट. ती काय करते या गुडी आहे ना, ती रस्त्यानं कचरा टाकीत आहे.
अरे गावात स्वच्छता करायला घाण करा मगारी, साफसफाई ठेवाई.
अरे कोण हंगेल त्याला, आता गेले ना ते साईडला सरपंच साहेब, ते समजावतील, तेच काहीतरी आता योग्य निर्णय लावतील.
अरे त्या दोघी ऐकतच नाही र, त्याला नुसता कजा कजा मगारी, आईला काय अंगून फायदा नाही त्याला दोघीला. कचरा टाकते ती नाही करते ती गोंगाट, बरोबर आहे ती एक दारण कचरा टाकत काय गरज आहे, साफसफाई ठेवा पाहिजे का नाही ती.
सर आता मान जास्त थांबून जमणार नाही, बाजारात जावं आहे म्हणा, अनेक वस्तू घेवा आहे, नाही तर बाजार उघडला तर वाटला का. चला आजोबा, येता का बाजारमध्ये?
अरे देवीदास नाही र, बाजारात नाही र, मी चाललो यार आपले कुलदीपच्या वाड्या जरा चाललो, जरा पाय मोकळं करते, जरा काम आहे थोडं जरा.
ठीक आहे ठीक आहे आजोबा, तुमची इच्छा.
चल मी पण निघते वाड्या जरा, काय पोरून काही काम आहे तुमचं करून घ्या.
चल शंभू, निघते मी आता. आज काय योग्य ते मार्गदर्शन होईलच काहीतरी ते. आईला एक दिवस ते झगडं मिटलं पाहिजे.
हा हा सर.
आजूबाजूला कोण मिळत नाही की दारण कचरा टाकून पलते तुम्ही. थांबते आहे पटकन टाकून पलते, नाही आली तर माही वाट लावेल.
काय ते घोडे बिंडुके ही सकाळी इकडे तिथे कचरा टाकवला हा नालायक बाई.
ये टुंबरे कोणाला नालायक सांगते का कर्माशे? हा वाजवीन बरी हरकी मन नालायक बोलली तर.
तुझा मग जरा कचरा टाक ना, आमच्या दारण टाकवायची गरज आहे हा, समजा नाही का तुला?
अगं माना समजलं मी केला कचरा टाकतो खपवाला.
हे बघ या पुढे आमच्या दारण कचरा टाकला तुझा बरी बदल जाम मारीन तुला मी पहिला सांगताय. माडू फिरू नको पागल पेली.
तू पागल, तुझा नवरा पागल, तुझा खानदान पागल.
हे बघ ते होते ना भेंडे, तू पागल, ते नवरा पागल, तू खानदान पागल, जा माता फेकून तुला ते.
तुझे बापा का रस्ता आहे मी कटम कचरा टाकीन, तुला काय करावं आहे?
हो पण आमचं दार आहे समजलं ना, तिथे समोर दार आहे ते आमच्या दारण घाण होत आहे समजलं ना. ते कसं तू कडे नेऊन टाकतो टाकतो.
टाकीन जा, टाकीन जा, रोज टाकीन, काय करवा ते कर.
हे बघ मा नादाला लागू नको, मारकी वाईट वाईट कडे भेटणार नाही समजली ना. डोखरे केस पिकलं तुये.
मा केस पिकलं तर पिकू दे समजलं ना. तू वर्ष ताकदवान नाही मी, तू पुन्हा आपण देईन तुला मी या पुढे बोलली तर.
अंगाला हात लावून दाखव.
आत का पाय पण लावून दाखवीन अंगाला, मग कळेल तुला.
जहा या जमिनीवर कचरा टाकलाय त्या तुकून टाक पहिला सांगताय, अगोदर नाही तुकून टाक.
नाही टाकीत जा, काय करायचं ते कर.
पोलीस स्टेशन अजून कंप्लेंटच करू लागल, इथे जाम नाटकं झाली.
अगं जा ग जा, तुला काय करवा ते कर, मी कोणाला घाबरत नाही.
हे बघ भांडण तुने उठवले समजलं ना. तुला कचरा टाकायला गरज काय आहे? हा आम्ही आता स्वच्छता करतो, बाहेर करतो, परिसर स्वच्छ ठेवतो, तू कचरा टाकतोय तुकडे कुठे कुठे मध्ये कचरा टाकत तू?
मी केला कुठे जन्म टाकू, मला जागा मस्त वाटतंय कचरा टाकायला, एक नंबर जागा आहे.
तू हे ऐकणार नाही का डोखरे?
ये मी जेवण आहे समजले ना, मा फक्त केस पिकले, मी काय डोकरी नाही मिलं.
जे जे केस पिकते ना डोखरे सांगतात समजली ना.
तू आईशी गबडी मला भेंडी काय काय बोलते म्हणजे डोकरी बिकरी बोलते म्हणजे तू.
तू आली ना कबडी मिला रे बिना आई आहे हा. नीट बोला, नीट बोल पहिला सांगते.
काय की काय की चाललंय दोघे या नुसता बाजार गल्लाय, हुक्कली बाजार गल्लाय.
बरं झालं सरपंच साहेब तुम्ही आला, मी तुमच्या घरात ना गेलं बघ येऊन जाऊन म्हणजे दारण कचरा टाकताय न फुकट कल करताय मास करते ही बाई.
हे काय ग गुडी आहे तुला समजा नाही का ते दारण कचरा टाकतं तू? हे भरून काढ सगळा कचरा तो आताच्या आत्ता. हे काय नाटकी लावली ना तुझ्या?
नाही भरत जा, मी काय करायचं ते करा तुम्ही, तुमचं पण ऐकणार नाही मी, मला वाटेल तिकडे मी कचरा टाकेन.
आहे का आहे का मग पोलीस पाटलाला बोलवा लागेल, तोच तुझा निर्णय करील बरोबर.
हा हा सर, सरपंच साहेब चुकी झाली, चुकी झाली, आपण टाकणार कचरा मी, मला बोलू नका, मी बरोबर करते सगळं साफ करते, चकाचक करते.
आता काही वाटणीवर आली का कौशाला ते माझ बरोबर आता ते माज वितरला.
आत्ताच्या आत्ता सगळा कचरा भरून टाक, तर दंड भरावा लागेल तुला मग 501 रुपया.
हो हो, आताच्या आता सगळा कचरा भरून टाकते मी. तुम्ही समोरच भरताय.
भरथैनी भर पहिला.
कवा तरी मग तावडी भेट गई तुला जिरविते मग तुम्ही.
ए मनांच्या मना काय बोल नको, काय बोला ते स्पष्ट तोंडावर बोल, समजली ना?
नाही नाही, कचरा भरतेच बोललो मी, इथं काही नाही बोलले.
मग भर, कोणची वाट बघवा लागलंय?
हे बघा, तुमची देखत भरला मस्तपैकी कचरा मी एकदम चकाचक केला.
ठीक आहे ठीक आहे, यापुढे कोणती कंप्लेंट येता कामा नाही मला. इथं बघ मग त्या परिणाम बेकार होईल. स्वच्छता करवाई, आजूबाजूला स्वच्छ ठेवा, सगळे स्वच्छ. गाव कुंड्या बनल्या ना, कुंड्या कचरा टाका.
हा हा, नक्की नक्की, लक्षात ठेवून आता यापुढे नाही अशी करणार मी, माझी चुकी झाली, सॉरी.
अगं तुवर मला अजिबात भरोसा नाही वाटत. तू काय सरपंच साहेब गेल्यावर तू परत रिटर्न कचरा टाकली, तुला काय सांगता नाही. तू बाई माहिती आहे काय आहे ती.
अरे सॉरी बोललो ना, आता नाही टाकणार म्हणजे नाही टाकणार कचरा, खरं शपथ सांगते नाही टाकणार. मी आता चकाचक केलं ना.
ठीक आहे ठीक आहे, हे फेला जर माफ करताय, यापुढे कचरा टाकला तर त्या परिणाम तुला हे बेकार बघावं लागतील ना, ते कळेल तुला मग मी काय चीज आहे ती.
अगं हो ग हो बाय, आता यापुढे नाही टाकणार बाबा कचरा, अजिबात नाही टाकणार, खरंच टाकणार नाही, एकदम ओरिजिनल मध्ये सांगते, खरं टाकणार नाही.
आता म्हणा गावात सगळे जर बोर्ड लावा लागतील, कोणी हे अंगणात परिसरमध्ये घाण कोण केली, कचरा टाकला, 501 रुपये दंड वसूलला जाणार आहे. आहेच बोर्ड लावा लागेल, त्याशिवाय ही तुम्ही सुधारणार नाही.
हा सरपंच साहेब, हा उपक्रम जरूर राबवा तुम्ही खरंच, त्याशिवाय ही योग्यता होणार नाही. गावांचं स्वच्छ राहील गाव ना, सगळे जर बोर्ड लावून टाका तुम्ही, तरी सुधारते नाही. कचरा परिसरमध्ये घाण गुण करताना कचरा टाकताना त्याला बरं सबक मिळेल.
हो हो, मी एवढं बोलून बोलून थकलो मी की परिसरमध्ये कचरा टाकवा नाही. हा विनाकारण कचरा टाकतोय तू गुडिया आणि भांडण करताय, हे शोभलं का तुला? तुला कचरा टाकवायला कुंडीला टाक, इकडे बाजूला खड्डा खोदून टाक कचरा, ते विल्हेवाट लाव कचरे.
हो हो सरपंच साहेब, यापुढे लक्षात ठेवून मी याच्यापुढे असं नाही करणार कधी.
सरपंच साहेब, हिला मी ते समजाविलं की कचरा दारण टाकू नको, तर टाकलं तर उचल. ती मा भांडणार लागली म्हणा, शिव्या गाल्या पण केल्या येऊन. जाऊ दे, मी ना तुमच्या एरावर होडून दिले हिला, मी तमाशा दाखवला माया.
अगं बाय जाऊ दे, चला आता ती सॉरी बोललंय ना, बस आता परत मिटवा तीनशे. यापुढे एकमेकीला सहकार्य करा, काही भांडणं करू नका.
हो हो सरपंच साहेब, माझी चुकी आहे, माय म्हणजे भरपूर चुकी झाली माझी, ही चुकी माफी लायक नाही मला, मीच कचरा टाकून टाकला, मना नाही चुकली न भांडण करून कोणचं भलं नाही होय, त्याकरती प्रेमान रे एकत्र रे चांगला आहे, न भांडण करून खरंच कोणतं चांगलं नाही होय.
वा वा, बरं झालं तुला लवकर कळलं ते ये.
हो ना सरपंच साहेब, माडवलं उघडील.
चला आता बस करा, ज्या त्या घरात आहे तुम्ही आता. नाही यापुढे काही कंप्लीट येता कामा नाही. कुठे तुला सांगताय आता सुधारले तर सुधार, यापुढे कचरा बिचरा टाकवा नाही परिसरमध्ये.
हा हा नक्कीच. बाय सॉरी, चुकलं माय ग, चुकलं.
ठीक आहे ठीक आहे, तुला माफ केला. आपण आता दोघे मैत्रीण म्हणून राहू आपण, काही भांडण बिंडण करू काही चांगलं होई नाही.
चल चल, मी जाते घरात, हा मागणं मस्त साफसफाई करवाई आहे.
चल बाबा, रोजची कटकट गेली बाबा, एकदमची सुधारली, बरं केलं.